नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर काल नाही टाकला व्हिडिओ, काल काही काम वगैरे होतं, पण मग म्हटलं चला काम आणि हे झालं तर मग नाही काढला व्हिडिओ, दमलो होतो खूप. तर हे बघा कालचं काम कंप्लीट झालं आहे, गाडी आपली भरून गेली, सगळं इथला पसारा पण क्लिनिंग करून घेतलं आहे, कॅरेट वगैरे भरून ठेवले आणि इथलं सगळं काम कंप्लीट झालं आहे. चाळीतलं पण पसारा वगैरे आवरून घेतला आणि आत्ता झालं आहे इव्हनिंगचा टाईम आणि चारा पाणी पण काढायचं काम चालू सुरू झालं आहे. बघा इथली जी सोयाबीन आहे आपली, आपण गवत वगैरे करेल होतं शेळ्यांना, तिथे औषध नाही मारलं यांनी, त्यामुळे मग तिथलं काय अजून गवत वगैरे जळालं नाही, कारण की औषध मारलंच नाही अजून. तर आज मारायचं आहे त्याला औषध. राणी बघ किती मस्त बसली. तर राणीला जोडी एक आपल्याकडे कुत्रे येतं, सारखं सारखं खूप ताण देतं ते. हे बघा दरवाजा उघडा असला का लगेच घरात घुसतं. तर इकडचं आपलं जे आहे त्याच्यामधलं जळ जळालं. हे बघा इकडे हे पूर्ण मारलं होतं, हे बघा लगेच जळालेलं दिसतं. इकडचं जे आहे ते तर ज्याचे शेंडे जे आहे ते पूर्ण जळाले आणि हळूहळू पूर्ण गवत जळून जाईल. तर बागाकडे पण तुम्हाला जाऊन दाखवायचं, बागातलं पण पूर्ण गवत जळालंय, पूर्ण पिवळं झालंय. तर ते पण दाखवेन मी वेळ मिळाला की मग दाखवेन. आणि हे आपलं इकडे गिन्नी गवत, तर गिन्नी गवताला तोडायला मधून सुरुवात केली चारी बाजून, तसंच आहे. तिकडचं काम आवरून आलो इकडे आता. तर डाळिंबामधलं दिसतं का गवत कुठं बघा, सगळीकडे साफ झालंय, पूर्ण गवत जळून गेलं औषध मारल्यानंतर. औषध मारून किती दिवस झाले?
आठ एक दिवस
आठ एक दिवस झाले असतील. तर पूर्ण गवत जळालंय.
पूर्ण गवत जळून गेलंय मित्रांनो. जे तुम्ही बघत आहात ते आता बॅक कॅमेरा तुम्हाला मी दाखवतो.
तर हे बघा पूर्ण गवत आपल्या बागात पूर्ण जळून गेलंय. आपण राऊंड अप घेतलं होतं आणि झाडं पण बघा तुम्ही एकदम ओके, कारण की पिशव्या लावून आपण राऊंड अप घेतलं.
झाडं पण आता परत उठले चांगले मस्त.
आणि झाडाची पण प्रोग्रेस आता जवळपास चांगली चालू आहे, कारण त्याला वातावरण पण चांगलं आहे. पाऊस सारखा थोडा थोडा चालू राहतो, त्याच्यामुळे वातावरण पण चांगलं आहे. आता झाडांना आपल्याला थोड्या थोड्या जे फांट्या खालच्या आहे ते कट करून घ्यायचे आहे आणि झाडाला व्यवस्थित माती वगैरे लावून एक सरळ किंवा मग जास्तच हे व्हायला लागलं तर बांबू वगैरे लावून त्याला आपल्याला आधार द्यायचा आहे. झाड एकदम मस्त झाले. आणि दुसरी गोष्ट, भरपूर जणांच्या कमेंट्स होत्या की बागाचं बाग लावणं किंवा डाळिंब वगैरे येते हे नाही, तर माझी एकच म्हणणं आहे की जे ज्या शेतकऱ्याला एक चार पाच एकर जमीन, ते एक एकर तरी तुम्ही फळबाग घ्या. पारंपरिक शेती जी आहे त्याच्यामध्ये खूप अडचणी आता येऊ राहिल्या, वातावरणाचा बदल, मार्केट वगैरे या सगळ्या गोष्टी. तर आपल्याकडे एक एकर कुठलाही किंवा ना तुमच्या भागात ज्याला काही मार्केट असेल किंवा जे तुमच्या पाण्यानुसार जमिनीनुसार जे काही तुम्हाला योग्य वाटेल, पेरू म्हणा किंवा चिकू म्हणा किंवा आंबा म्हणा, जे तुम्हाला योग्य वाटत असेल असं एक फळबाग घ्या. कारण की त्याची जी व्हॅलिडिटी ती दहा पंधरा वर्षाची, दहा पंधरा वर्षात आपल्याला कधी ना कधी नाही, पहिल्या वर्ष जरी गेलं तर दुसऱ्या वर्षी, दुसऱ्या नाही तर तिसऱ्या वर्षी कधी ना कधी त्याचं आपल्याला फळ भेटणारच आहे. आणि याची मार्केट म्हणजे हे जर बघितलं तर खूप कमी आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजू भागात म्हणजे बघा की फळबाग जे आहे ते खूप कमी राहतं, त्याच्यामुळे फळबागांना शंभर टक्के मार्केट राहतं. आणि एकदाच आपल्याला खर्च करायचा, एकदा झाड तयार झाल्यानंतर आहे ना, आता डाळिंबा एक डाळिंबाच तरी थोडं खर्चिक आहे, बाकीचे जे आंबा झालं, पेरू झाला, चिक्कू झाला किंवा शेवगा झाला, आता आमच्या भागात आमच्या पद्धतीने आम्हाला डाळिंब फळ म्हणजे योग्य वाटलं, आम्ही ते केलं. तुमच्या भागात जे काही योग्य वाटेल ते तुम्ही करा, जे सुटू.
तुमच्या जमिनीला जे योग.
पण एक चार पाच एकर शेतीवाल्या शेतकऱ्यांनी एक एकर तरी बाग कुठला तरी पाहिजे आपल्याकडे, जेणेकरून त्याचा आपल्याला नक्की फायदा होईल. दुसरी गोष्ट, त्या फिरून फारून परत गोष्टी दूध व्यवसायाच येऊ राहिल्या, खूप साऱ्या प्रॉब्लेम त्याच्यामध्ये येऊ राहिला. आमचं सांगायचं फक्त काम एवढं म्हणजे प्रयत्न एवढाच आहे की शेती थोडी डगमगली किंवा जोडधंदा करायचा विचार आला की लगेच आपण दूधधंद्याकडे वळू राहिलो. आता जर कंडिशन आजची बघितली तर आता दुधाचे भाव झाले तीस रुपये, तरीसुद्धा गाईंच्या किमती लगेच लाख सव्वा लाखावरती गेल्या. तुम्ही मार्केटमध्ये बघा, आता ज्या काही दुधाचे भाव कमी असताना ज्या गाई साठ पासष्ट हजाराला भेटत होत्या त्याच गाई आज लाख सव्वा लाखाला भेटू राहिल्या. तर लाख सव्वा लाखाची गाय घेऊन कोणत्या परस कोणत्या अँगलने त्या गाईचं दूध म्हणजे दुधाच्या पैशावरती कधी ते गाईचे पैसे भेटणार, तिथून पुढं कधी आपण प्रॉफिटमध्ये येणार. त्याच्यामुळं आमचं फक्त एवढं सांगायचं म्हणजे प्रयत्न करतोय की फक्त त्याच्याच मागं लागू नका, भरपूर बाकीचे ऑप्शन आहे. त्याच्यानंतर जसं ज्या पद्धतीने आम्ही सांगू राहिलो, शेळीपालन हा सुद्धा एक उत्तम व्यवसाय, मार्केट चांगलं आहे, त्याच्यानंतर खर्च पण त्याला कमी आहे, थोड्याफार अडचणी त्याच्यात पण येतात त्याच प्रत्येक व्यवसायात. पण जर थोडं आपण जर त्याच्याकडे जर एवढं लक्ष द्याने, जेवढं गाई पालनामध्ये लक्ष द्यायचं तेवढं तर त्याच्यात द्यायचं पण नाही. थोडंफार प्रमाणात ज्या गोष्टी त्या जर आपण केल्या तर नक्की त्याच्यामध्ये हा प्रत्येक याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला नक्की प्रॉफिट होईल हेच तुम्हाला सांगायचं आहे.
मेहनत प्रत्येक याच्यात करायचीच आहे. प्रॉफिट ज्याच्यातून त्याच्यात करायचं.
कारण की दूध धंद्याचं आता दुधाची बा मार्केट वाढायचं कारण एकच आहे, फक्त आत्ताचा जो सीझन या सीझनमध्ये जास्तीत जास्त गाई या ड्राय पिरियडवर राहते, म्हणजे गाई गाभण राहते सात आठ महिने सात महिन्याची, त्याच्यामुळे दूध वाढ याच गाय आता सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये या गाईचं डिलिव्हरी होणार, परत दूध भरपूर प्रमाणात वाढणार आणि परत दुधाचे भाव कमी होणार. आज जरी तीस रुपये म्हणायला झाला तीन पाच आठ पाच तरी शेतकऱ्याच्या हातात अठ्ठावीस ते एकोणतीस रुपये भाव पडतो, कारण की तिचा फॅट एस एन एफवरती गंमत. हा दूध व्यवसाय तुम्हाला करायचा असेल तर तुमचं दूध तुम्ही एक तर हात विक्रीनं विका चाळीस पंचेचाळीस रुपये लिटरनं सिटीजवळ असाल तर, किंवा मग तुम्ही स्वतःचे बाय प्रोडक्ट तयार करा, खवा झाला पनीर झाला दूध, या पद्धतीने जर तुम्हाला दूध व्यवसाय करा. फक्त दुधाची किटली उचलायची आणि ती डेअरीला घेऊन जायची आणि तिथं तिथं एक थेंबर पाणी टाकायचं आणि त्यांनी जाऊन आपल्याला म्हणायचं का आम तुमच्या दुधात फॅट कमी नाही, एस एन एफ कमी, त्याच्यानुसार आपल्याला त्यांनी पैसे द्यायचे. ते आता कुठल्या प्रकारचं परवडत नाही, कारण की खाद्याचे भाव दुधाचे भाव वीस रुपये झाले तरी तेवढेच होते, तीस रुपये झाले तरी तेवढेच, काहीच कोणत्याच अँगलने ते परवडत. याचा थोडाफार विचार करा आणि हे करा, थोडंफार फळबाग थोडी मिश्र शेती करा, सगळं थोडं थोडं राहू दे, जेणेकरून त्याच्यातून आपल्याला थोडा थोडा याच्यातून प्रॉफिट येईल. आता ज्या पद्धतीने आपण बाकीच्या याच्यामध्ये कांदा मका वगैरे आता सोयाबीन तुम्ही बघितलीच आहे, त्याच पद्धतीने एक एकर फळबाग म्हणून आपण डाळिंब लावले, त्याच्यानंतर दिवाळीपासून आपल्या शेळीपालन चांगल्या पद्धतीने चालू करा, त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. अशा पद्धतीने तुम्ही हे करा. आता हे बघा, हे गवत पूर्ण आपलं जळून जळालंय, स्टेप बाय स्टेप काम आहे डाळिंबाचं भरपूर ठीक आहे. काही जणांनी लावले होते त्यांना प्रॉब्लेम आले किंवा काय झालं, पण आपण याच्यात नक्की अभ्यास अभ्यास करूनच आपण ही गोष्ट केली आणि नक्की याच्यामध्ये आपण हे होणार आहे. आता झाडाचे जर तीन महिने झाडं झाली, झाडं एकदम तुम्ही जवळून झाड बघा, फुटवे वगैरे एकदम जबरदस्त झाले. मेन याच्यामध्ये काय आहे, तर मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, हुंड्या जर तुम्हाला निरोगी आणि चांगल्या भेटल्या तर अडचण तुम्हाला जास्त काही येणार नाही.